मी ज्ञानेश्वर बाळकृष्ण तेली, शिवसेना शहर प्रमुख. आज नगरपालिका सार्वजनिक निवडणूक प्रभाग क्रमांक 4 ब मधून जनतेच्या आग्रहाखातीर उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तरी मी प्रभाग क्रमांक 4मध्ये मागील वर्षी स्वीकृत नगरसेवक होतो. एक वर्ष आम्ही चांगले काम केलेलं आहे. आनंदा माने, राणीताई माने नगराध्यक्षा, माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष राणीताई माने यांच्या कार्यकाळात आम्ही एक वर्षात माझ्या काळात भरपूर आमच्या वार्डातली कामं केलेली आहे. जनतेच्या आग्रहास्तव ही उमेदवारी भरायला लावलेली आहे आणि मी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. मी व माझ्या पत्नीने 4 अ मधून सुवर्णा ज्ञानेश्वर तेली आणि 4 ब मधून ज्ञानेश्वर बाळकृष्ण तेली असे आम्ही दोन्ही अर्ज भरलेले आहेत.
कोणत्या पक्षाचे एबी फॉर्म भरले?
शिवसेना पक्षाकडून भरलेले आहेत, शिंदे गट.
विकासाचं विजन
काय अजेंडा असेल?
विकासाचे विजन जे काही शहरात अडीअडचणी आहेत, सध्या भुयारी गटार अर्धवट काम स्थितीत आहे, रस्त्याची दुरावस्था आहे, गटरींची दुरावस्था आहे, स्वच्छता ही झालेली आहे. हा सगळा अजेंडा घेऊन आम्ही 4 नंबरमध्ये अर्ज भरलेला आहे.
मॅडम, एकंदरीत आता पक्षाचे एबी फॉर्मवर तुमच्या उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत. कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरे जाणार आहे आणि अजेंडा काय असणार आहे?
आम्ही आता मागील 5 वर्षामध्ये लोकांनी आम्हाला लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून निवडून तर दिलंच, पण खाली बहुमत आम्हाला नव्हतं. मग बहुमत नसल्यामुळं आम्ही कोणताही विषय घेतला तरी आम्हाला त्या विषयाला विरोध व्हायचा आणि मतदान व्हायचं. मग तो विषय आमचा डावलला जायचा. परत शासनाकडून आम्हाला 15% अधिकार आले नगराध्यक्षांना खास. मग जो काही निधी येईल त्यातले 15% कामं आम्ही किरकोळ कामं असतील म्हणा, काही कामं ते आम्ही 15% निधीमधून बरेचसे कामं मार्गी लावलेले आहेत. नंतर जे काही वरून बापूंच्या माध्यमातून बापू आमदार होते त्यावेळेस त्यांनी भरपूर निधी दिला. त्यामधून सुद्धा आम्ही सांगोला शहराचा बराचसा विकास केलेला आहे. आणि परत 2 वर्ष आम्हाला असा विरोध करण्यात गेला, 2 वर्ष परत कोरोनात गेले आणि काही काम करता आले नाहीत. पण आता जर जनतेनं आमच्यावर विश्वास ठेवून पुन्हा एकदा आम्हाला आमच्या नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील यांना निवडून दिलं तर आम्ही 5 वर्ष त्या संधीचं सोनं करू व नागरिकांच्या ज्या अडीअडचणी असतील ते प्रामाणिकपणे सोडवू, त्यांच्यापर्यंत पोहोचू. हाच आमचा म्हणजे सर्वसामान्य नागरिकांना माझ्याकडून त्यांनाही असेल शब्द असेल.
बरं, ही निवडणूक महायुतीतून होणार का कसं? आज याबद्दल महायुतीबद्दल संभ्रमावस्था आहे, त्याबद्दल काय सांगता?
अजूनही चित्र काही स्पष्ट झालेलं नाही, ते काय आम्ही सांगू शकत नाही. पण आमची तरी उमेदवारी आमच्या नगरसेवकांची आणि नगराध्यक्षाची उमेदवारी फिक्स झालेली आहे असं एवढं मी सांगू शकते.